आज आपण पुणे सातारा रोडवरती आहोत. आता तुम्ही पाहिलं असेल, हे दोघंही नवरा बायको आहेत. दोघंही मला वाटतं 70-80% पुढे अपंग आहेत. दोघांचे पायामध्ये प्रॉब्लेम आहेत. आणि हे ह्या रोडवरती बऱ्याच वर्षापासून इकडं फळ विक्रेते का 5 वर्षापासून, 5 वर्ष झालं फळ विक्री करतो, कपडे विकतो, असा व्यवसाय हा करतो. मी मागं सुद्धा या ठिकाणी अतिक्रमणच्या लोकांना सांगितलं होतं की थोडा सहानुभूतीपूर्वक विचार करा की लॉकडाऊनमुळं लोकांची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. रिक्षावाले असतील, टेम्पोवाले असतील, ज्यांचे जी धडधाकट लोक आहेत, ज्यांचे हातपाय चांगले आहेत, ती लोकंसुद्धा आज लॉकडाऊन वेळेमध्ये मेटाकुटीला आलेली आहेत. त्या लोकांनासुद्धा आज कुठेही काही सोर्स नाही आहे. ही बेकार परिस्थिती नागरिकांची झालेली आहे. हे तर दोघंही नवरा बायको कसं तरी हातावरचं पोट त्यांचं रोज कसं तरी इथं तिथं बसतात आणि फ्रूट विकतात. गेल्या 6 दिवसापूर्वी यांच्या गाडीला हा पुणे महानगरपालिकेने जॅमर लावला आहे. आणि मी आत्ता संबंधित अधिकाऱ्यांसंग फोनवरतून बोलतोय, तर कुंभार म्हणून साहेब आहेत. मला वाटतं या साहेबांचा फोन मी गेल्या तासभर झालं फोन लावतोय, साहेबांचा फोन लागत नाहीये. तर कधी तुझी गाडी पकडली सांग?
गुरुवारी संध्याकाळी सर. आणि मी 2 दिवस एक पावती करायला गेले, त्यांनी म्हणले पावती अजून निघाली नाही. शुक्रवारी गेलं, हे गुरुवारी गेलं, शुक्रवारी गेले, त्यांनी म्हणले अजून काही सांगायला नाही आम्हाला. तरी पण
काल पण सोमवारी जाऊन आलाय, आज मंगळवार आहे, शनिवार रविवार सुट्टीचे दिवस गेले, तरी सुद्धा हा एक अपंग आहे आणि अपंग असताना सुद्धा आज त्याच्याकडून 1/3/2021ला 500 रुपयाची पावती पाडली आहे.
2-3 दिवस चक्रा मारले सर, सुट्टी दिवस गेले.
11/2/2021ला 5,000 रुपयाची पावती फाडली आहे. 6/3/2021ला 3,000 रुपयाची पावती फाडली. म्हणजे 5-5 हजार रुपये, 3-3 हजार रुपये अशा गोरगरिबांकडनं जर महानगरपालिका अशा प्रकारे काम करणार असेल, यांच्या पैशावरती महानगरपालिका जर जगणार असेल, तर थू असल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती.
मागं असं फक्त.